हाय. कुठे? शिवमला त्याच्या बाबांनी नवीन टी शर्ट घेतलंय. नवीन टी शर्ट घेतलं आणि अजून हा बँड घेतला. अजून काय घेतलं? झेंडा घेतला. हम्म.
T nine
तीन गोष्टी घेतल्या. T shirt घेतलं, बँड घेतला, झेंडा घेतला.
nine D A दोन
एक, दोन.
वाव, छान आहे हा.
nine
bye.
two
दादू हाय कर दादाला. हाय.
Bye bye.
bye.
काय आहे शिवम, काय आहे? झेंडा. ये श्री, इथे ये. दादाच्या बाजूला ये.
शिवा, आम्ही एवढा हलतोय, फोटो कसा निघायचा रे?
व्हिडिओ काढते मी आता, व्हिडिओ. कुर्ता कोणी घेतला तुला? कुर्ता कोणी घेतला?
कुणी आणला बा? कुणी आणला? आईनी का पप्पानी? कुणी आणला?
नंतर
आईने आणला का पप्पानी?
काका झेंडे घ्यायचे आहेत का? वाव. एक मांजर कुठे गेली? दोऱ्या लावायला असते डायरेक्ट. नाही का? दोन जण या दोरा घेऊन उभं राहिला असं पटापट लटकवले असते.
अकरा वाजता येतात. सीता मावशी आल्या की या तिघी जणी.
मिळून तिथं पुढच्यांचं सगळं करतील.
मस्त झाले रे.
एवढंच करायचं का? ह्याचं पण करायचं?
एवढं तर लागू दे, दोरे नाही ते.
स्टेपलर मागं पाहिजे का एखादं?
सावित्रीबाई फुले, लोकमान्य टिळक.
दो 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 तीन तीन ले इसको अंदर. हाँ, जम्या जम्या जम्या.
म्हशी म्हशी इथे.
हे बाहेर नाही जाऊ सांगितलं ना?
काय पाहिजे? कोणता रंग? कोणता?
फोडलंय.
हिरवा.
पेन्सिल.
कोणता पाहिजे त्याला?
तो देतोय, थांब आता, थांब.
दे, हा दे हा.
बघू शिवम, बघू.
फोडलंय त्याला बहुतेक. हा, बाहेर गेलंय म्हणून. हा, फोडला का तू?
चित्र.
फोडलं ना बाहेर कलर गेलेला म्हणून.
हा धर. तर बघ, दे. त्याने बघ कसा दिलाय तसा कलर दे. हा दे दे.
ताई
थांब थांब थांब.
ताई ताई.
इथे राहिलाय.
कलरच नाही दिला, फोटो कसा काढायचा? दे ना.
ते कोपऱ्यात.
दे. दी. सारखं म्हणायला लागतंय वे, दे दे दे. हा, धर.
हळू हळू, बाहेर नाही जायचं.
दे दे पटपट, तो झालं सगळ्यांचं, दे.
ओढून आली ती, त्यामुळे बॅकग्राऊंड ओढून आली ती कलर तुझा बाहेर गेला ना म्हणून.
नंतर दे की, हे दे पहिला दे.
पकड. हे बघ, इथे राहिलं, इथे इथे.
जा. अडवलं की बघ जाते. बस.
आत जातय पांढऱ्यात पार.
जा. सानवी, झाला का तुझा?
दे. फोड राहिला इथं.
जरा हे.
श्रीषा, थांब.
ए थांब थांब. तू काय बोलणार आहे श्रीषा? काय बोलणार आहे सांग.
आहे.
छान.
शावलं शावलं.
तू काय बोलणार आहे सारोही?
जय किसान. किसान. जय जवान जय किसान.
छान.
तू काय बोलणार आहे?
छान. तू काय बोलणार आहे?
मी आहे.
हा.
बोल.
हे सांडल हळूहळू. किती राहिले?
एक राहिला.
स्वरूप, तू राहिलाय.
स्वरूप राहिला.
सावरकर.
शिवम.
पुढे बघ, थांब जरा.
हो, छान छान.
थांबा जरा, थांबा.
तुम्हाला हा, तीच आहे होय.
तिचं एक काढते.
तिचा कलर आहे.
हा. बघ आपला दोघांचा.
रंग रियाचे आहेत ना.
स्माईल.
अरे अरे अरे, तिची टोपी नका काढू रे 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 रे.
काय झालं?
शिवा, नको नको.
पाहुणे पाहुणे येतात, तिकडे बसा.
ए रिया, रिया, शिवम.
मुलांना तुम्ही इकडे बसा. हा हा, तिथं बसू नका आता, आले पाहुणे येतील आता. हसा ना. साईडला एक कुत्र.
<laughs>
ती बघा बॉटल.
आज दिवसभर ज्या ज्या गोष्टी झालेल्या आहेत त्या मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत. पूर्ण मी आधी जसं की आधी सांगितलं की पूर्ण दिवसातनं फार कमी वेळ असतो माझ्याकडे, त्यातनं मी माझे व्हिडिओ शूट करून टाकण्याचा प्रयत्न करत असते, पण बऱ्याचदा खूप लेट होतं. आत्ता पण खरं तर पुण्यात खूप जास्त प्रमाणात ट्रॅफिक आहे. जिथे आम्ही पाऊण तासात पोहोचत होतो तिथे पोहोचायला दीड तास लागतात. त्यानंतर तिथे पोहोचायला उशीर होत असल्यामुळे माझी पुढची बस सुटते. म्हणजे जाताना साधारण मला तीन बस बदलून जायला लागतं. एक बस लेट झाली की दुसरी सुटते, दुसरी सुटली की तिसरी बस सुटते. साधारण तीन वाजेपासून तर साडेसहापर्यंत माझा पूर्ण वेळ प्रवासात जातो आहे. त्यामुळे मी कोणत्याही प्रकारचं वेगळं शूट करू शकत नाही आणि टाकू शकत नाही आहे. जे पुण्यातून माझे व्हिडिओज बघत असेल त्यांना माहिती असेल ही गोष्ट. पुण्यात जे मेट्रोचं काम चालू आहे त्यामुळे खूप जास्ती प्रमाणात भारती विद्यापीठजवळ, पुणे युनिव्हर्सिटीजवळ खूप जास्ती प्रमाणात ट्रॅफिक होतं आणि तिथून पुढे येण्यासाठी किंवा जाण्यासाठी खूप जास्ती प्रमाणात वेळ लागतो आहे. त्यामुळे घरी यायला लेट होतं. अक्षरशः घरी आल्यानंतर मी फक्त खिचडी केली आहे आणि जेवण केलं आहे, कपडे लावलेत मशीनला आणि आता ते कपडे झालेत आणि मला आता पूर्ण झोप आली आहे माझ्या डोळ्यांवरनं, तुमच्या लक्षात आलंच असेल. आणि जसं की तुम्हाला माहिती आहे, मागच्या आठवड्यात माझी तब्येत बिघडली होती, थोडीशी परत कणकण येते की काय असं वाटतंय. आता बघूयात, उद्या सुट्टी आहे शाळेला, पण दुसऱ्या शाळेत आम्हाला जायचं आहे जिथे मराठी शाळेमध्ये शिवमचे ॲडमिशन घेतलं आहे, तिथे तिथे पंधरा ऑगस्टचा कार्यक्रम आहे, ते तो सेलिब्रेट करण्यासाठी जायचं आहे. त्यानंतर मला भक्तिशक्तीला जर जाता आलं तर मी नक्कीच शेअर करेन. पण तुम्हाला माझा आजचा छोटासा जसा आहे तसा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, मी तो आवर्जून तुमच्यासोबत शेअर करेन. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, स्वतःची काळजी घ्या. Bye bye.